आपले शब्द पाण्यावर परिणाम करतात आणि आपण सत्तर टक्के पाण्याने बनले आहोत. मग विचार कर, तुझे शब्द तुझ्या जीवनावर किती परिणाम करतात. एका जपानीज वैज्ञानिकचं नाव होतं डॉक्टर मसारू इमोटो. त्यांना एक प्रश्न नेहमी पडायचा, आपले विचार आणि भावना हे फक्त मनापुरते मर्यादित असतात का, की त्यांच्या बाहेरील जगावरही परिणाम होतो? त्यांनी या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी एक अनोखा प्रयोग केला. त्यांनी एका झरण्यातील पाण्याचे अनेक सॅम्पल घेतले. एका बाटलीवर त्यांनी लिहिलं लव, thank you, piece. दुसऱ्या बाटलीवर लिहिलं हेट, you fool, अँगर. काही पाण्याच्या बाटल्यांसमोर त्यांनी सुंदर संगीत वाजवलं आणि काहींसमोर अत्यंत आवाज आणि नकारात्मक शब्द वापरले. प्रत्येक पाण्याचा सॅम्पल त्यांनी गोठवून मायक्रोस्कोप खाली पाहिला. Positive वर्ड वापरले गेलेले पाण्याचे क्रिस्टल सुंदर आणि सममितीय बनले, जणू काही बर्फातले हिरे. नेगेटिव्ह वर्ड वापरले गेलेले क्रिस्टल विकृत आणि तुटके होते. डॉक्टर इमोटो यांनी सिद्ध केलं की आपले विचार आणि शब्द ऊर्जेने भरलेले असतात. ते आपल्या शरीरावर आणि जीवनावर थेट परिणाम करतात. तू स्वतःचे जीवन बदलू इच्छित असशील तर Positive विचार करायला आणि Positive बोलायला सुरुवात कर, कारण तुझे शब्द तुझं वास्तव तयार करतात. जर तुला ही गोष्ट मनाला भिडली असेल तर व्हिडिओला Like कर, तुझ्या मित्रमैत्रिणींना Share कर आणि कमेंट करून सांग तू आजपासून कोणते Positive वर्ड वापरणार आहेस. आणखी अशा प्रेरणादायी व्हिडिओंसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नको आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं बघ, तिथं तुला Positive थिंकिंग, एनर्जी आणि माइंड पॉवरबद्दल अजूनही खूप काही शिकायला मिळेल. Positive राहा, Positive बोल, कारण तुझे शब्द तुझं वास्तव तयार करतात.